श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. 2024 या वर्षात केवळ एकच अंगारकी चतुर्थी असून ती 25 जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल 21 चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला आज घरात या झाडाचं फक्त एक पान जाळायचं. हे पान जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये चौबाजूनी पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून प्रत्येकाने करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती 4 मस्तक आणि 4 हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
तंत्रक्रियांमध्ये विविध झाडांनी रोपट्यांचा उपयोग केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाचं पान अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहेत. या कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्या घरासमोर रुईचं झाड असतं तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. त्याचबरोबर रुईच्या जुन्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी प्रतिमा असते. ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही कोणत्याही नकारात्मक शक्तीचा परिणाम होत नाही आणि त्या घरावर कधीही जादूटोना, मंत्रतंत्र यांचा वाईट प्रभावसुद्धा पडत नाही. त्या लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपासुद्धा असते. त्याचबरोबर रुईची पानं ही बजरंगबलींना सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि मंगळवारी जर आपण रुईची पानं बजरंगबलींना अर्पण केली तर त्यामुळे त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व दुःख, सर्व संकट दूर होतातच होतात, पण कुंडलीमध्ये असणारा मंगळ दोषसुद्धा दूर होतो. जर आपल्या कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, त्याचबरोबर आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यशसुद्धा प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आज पांढऱ्या रुईचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. ते पान आपल्याला स्वच्छ धुवून मग पुसून घ्यायचं. त्यानंतर ह्या पानाची आपल्याला पेस्ट करायची. पेस्ट करताना तुम्ही मिक्सरमध्ये वाटून पेस्ट केली तरीही चालणार आहे. आता एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये ही वाटलेली जी पेस्ट आहे ती टाका. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आणि हे जी पेस्ट आहे आणि हे तूप हे एकत्रित करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला 2 फुलवाती घ्यायच्यात. लक्षात ठेवा, 2 फुलवाती घ्यायच्यात आणि त्याच्या दोन्ही टोकं एकत्र करून त्या 2 फुलवातीची आपल्याला एक फुलवात करायची आहे आणि ही फुलवात जी आहे ती आपल्याला त्या दिव्यामध्ये लावायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आणि हा दिवा प्रज्वलित करून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आता हा जो उपाय तुम्ही सकाळी करणार असतील तर त्या दिव्यामध्ये तूप एवढं घाला की किमान रात्री 12 वाजेपर्यंत तरी हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे. किंवा हा उपाय जर तुम्ही संध्याकाळी करणार असतील तर तुम्ही तो 12 वाजेपर्यंत दिवा प्रज्वलित राहील एवढा तुम्हाला त्याच्यामध्ये तूप हे घालायचं आहे. आता रात्री हा दिवा 12 वाजेपर्यंत तुम्हाला तिकडे देवघरामध्येच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं, उठल्यावर स्नान करायचे. स्नान केल्यानंतर ह्या दिव्यामध्ये ज्या वाती उरलेल्या असतील त्या वाती, त्याचबरोबर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या आणि त्याचबरोबर 5 लवंगा एका प्लेटमध्ये घ्यायच्यात आणि त्या आपल्याला जाळायच्या आणि ह्याचा धूर जो आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. ह्या धुराच्या प्रभावाने आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, घरामध्ये असणारी अलक्ष्मी ती काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होत असतो.
हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते. त्यामुळे आपल्याला जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त व्हायला लागते. आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहतो, ज्यामुळे आपलं दारिद्र्य हे नष्ट होतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.